नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत खूप साऱ्या महिलांनी फॉर्म भरले होते. काही महिलांना मागील महिन्यामध्ये ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना ह्या महिन्यामध्ये तीन हजारचे हप्ते भेटले होते. पण काही लोक महिलांचे फॉर्म जे आहेत ते पेंडिंग होते, अप्रूव्ह नव्हते झाले, अप्रूव्ह झाले, बँक बँकिंगचे काही प्रॉब्लेम होते, तर अशा महिलांना पैसे भेटले नव्हते. पण त्यांना नेक्स्ट मंथमध्ये पैसे भेटतील असे सांगण्यात आले होते. पण आज एक खुशखबरी आली आहे की ज्या महिलांचे बँक स्टेटस अप्रूव्हल आहे, ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत, अशा महिलांना दुसऱ्या टप्प्यातले पैसे भेटणे चालू झालेले आहेत. मी आपल्याला काही पैसे भेटलेले आजपासून खूप साऱ्या महिलांना आहे तीन हजाराचा हप्ता. लक्षात घ्या, साडेचार हजार रुपये नाहीत भेटणार आपल्याला, साडेचार हजार रुपये जे भेटणार आहेत ते नेक्स्ट मंथमध्ये, पुढील महिन्यात भेटतीलच. पण ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले, जुलैमध्ये ज्यांनी फॉर्म भरले होते किंवा ऑगस्टमध्येही ज्यांचे फॉर्म भरले होते व ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते त्या सर्व महिलांना तीन हजार रुपयाचे हप्ते त्यांच्या अकाउंटवर जमा होणे चालू झालेले आहेत. तर खूप साऱ्या महिलांना मेसेज आलेले आहेत की तुमचे तीन हजार रुपये हप्ता अकाउंटवर जमा झाले आहेत. काही महिलांना अजून मेसेज आलेले नाहीत. तर आज तारीख आहे एकोणतीस ऑगस्ट, एकोणतीस ऑगस्ट, तीस ऑगस्ट, एकतीस ऑगस्ट, तीन दिवसामध्ये खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले, फॉर्म तुम्ही जुलैमध्ये भरलेला असू द्या किंवा ऑगस्टमध्ये भरलेला असेल असू द्या, फॉर्म अप्रूव्ह होणे गरजेचं आहे. ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत अशा सर्व महिलांना, आणि एक दुसरी गोष्ट, ज्यांचे बँक आधार स्टेटस ॲक्टिव्ह आहेत अशा सर्व महिलांना तीन हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये आज, उद्या, परवा दिवशी अशा तीन दिवसामध्ये जमा होतील. ही माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा, आपले मित्र परिवार फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. खूप आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.